रायगडच्या पालकमंत्रीपदाचा रखडलेला वाद असेल, मंजूर न होणारा निधी असेल आणि अर्थ खात्याकडनं आमच्या फाईल्स ह्या जाणीवपूर्वक अडकून ठेवल्या जातात अशा अनेक तक्रारी असतील, यावरनं या एकनाथ शिंदेची सेना आणि अजित पवारांचं अर्थ खातं यामध्ये सातत्यानं खटके उडताना दिसून येतात. मध्यंतरी देशाचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि ते या दौऱ्यावर असताना एकनाथ शिंदे यांनी त्यांची दोन वेळेस, एक नाही दोन वेळेस एकट्यांमध्ये भेट घेतली होती आणि त्यातनं एक बातमी सुद्धा बाहेर पडली होती, ती म्हणजे एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे अजितदादांची तक्रार केलेली आहे. याविषयी अजितदादांना पत्रकारांनी विचारलं असता अजितदादांनी यावर स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. एकनाथ शिंदेंचं माझं तसं सख्य आहे, त्यांची काही तक्रार असेल तर ते माझ्याशी थेट मला बोलू शकतात आणि त्यांनी अमित शहाकडे माझी काही तक्रार केली असेल असं मला नाही वाटत, असं अजितदादांनी स्पष्टीकरण दिलं होतं. परंतु या दोघांमध्ये आता ही दरी आणखीच रुंदावलेली आहे की काय याची खात्री पटायला लागते आहे. आणि या दोघांमध्ये असलेलं जे राजकीय शीतयुद्ध आहे ना, त्याचा आता स्फोट होऊ लागलेला आहे. अजित पवारांनी मुंबईमध्ये माजी मुख्यमंत्र्यांचा, म्हणजे महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्या माजी मुख्यमंत्र्यांनी सर्वांनी जे योगदान दिलं होतं त्यांचा गौरव करण्याकरता माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान करण्यासाठी एक कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमासाठी माजी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंना सुद्धा बोलावलं गेलं. परंतु एकनाथ शिंदे दरेगावामध्ये असताना त्यांनी तिथनं अजित पवारांना पत्र पाठवलं, दरेगावामधनं मुंबईला पत्र पाठवलं की मी कार्यक्रमाला येणार नाहीये. मग हे पत्र आलं, यावर त्यांनी त्या पत्रामध्ये दिलगिरी सुद्धा व्यक्त केली की मला यायला जमत नाही. यावर अजितदादांनी सुद्धा अगदी आता ते परखड स्पष्ट वक्ते अजितदादा, ते सुद्धा म्हणाले की एकनाथरावजी तुम्हाला यायला जमत नसेल तर तुम्ही येऊ नका, पण तुमचा प्रतिनिधी म्हणून कोणाला पाठवू नका, कारण हा महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचा गौरव आहे आणि तो ज्याचा त्यानं सन्मान घ्यायचा आहे, म्हणून तुम्ही प्रतिनिधी काही पाठवू नका. मग आता एकनाथ शिंदे हे दरेगावात असताना मुंबईमध्ये येऊ शकले नाही आणि मग आता आज जो कार्यक्रम झाला तो होता महाबळेश्वरला महापर्यटनाचा उत्सव म्हणजे पर्यटनाला, त्या पर्यटन उद्योगाला चालना देण्याकरता या साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी घेतलेला तो कार्यक्रम म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेचा कार्यक्रम. आता त्या कार्यक्रमाला अजित पवार हे गेले नाही, म्हणजे ते मुंबईमध्ये होते. पण मुंबईमध्ये असताना सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदेच्या सेनेला कसं डिवचलंय ते पहा. ते बोलत नाहीत पण एकमेकांच्या वरती कुरघोड्या मात्र केल्याशिवाय राहत नाहीत असं स्पष्ट दिसतंय. जे गुलाबराव पाटील आहेत, गुलाबराव पाटील मंत्री आहेत, त्या गुलाबराव पाटलांच्या विरोधामध्ये जे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून लढलेले गुलाबराव देवकर आणि त्या गुलाबराव देवकर माजी मंत्री असलेल्या त्यांनी आज मुंबईमध्ये प्रवेश घेतलाय तो राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये. आणि यावरनं गुलाबराव पाटलांकडनं सुद्धा जाहीर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे की हा महायुतीचा धर्म तोडल्याचा प्रकार आहे, म्हणजे हा पाळला नाही जात अशी त्यांची रास्त तक्रार आहे. म्हणजे जे विरोधात लढले त्यांना तुम्ही आता सत्तेमध्ये घेताय हे मात्र योग्य नाही. आणि संजय शिरसाट हे जे काय छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री, त्यांनी सुद्धा काय तो त्रागा व्यक्त केला की माझ्या खात्याचा निधी मला न कळवता लाडक्या बहिणींचे हप्ते देण्याकरता कसाच काय वळवला. यावर अजितदादांनी स्पष्टीकरण दिलं की ह्याची जी काही अर्थसंकल्पामध्ये हे मांडण्यात आलेलं होतं यावर मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांच्या सह्या आहेत, हे काही वेगळं किंवा नियम बाह्य काही केलेलं आहे असं नाही. पण यावर चंद्रशेखर बावनकुळे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष यांनी सुद्धा हा शासकीय आर्थिक धोरणाचा भाग आहे आणि जे काही बोलायचंय मी ते बोलेल त्यांच्याशी म्हणून त्यांनी सांगितलं. पण संजय शिरसाटाचा संताप हा असा होता की माझ्या खात्याचा निधी वळवला गेलाय, सामाजिक न्याय विभागाचा, विशेष सहाय्य विभागाचा निधी, आदिवासी विकास खात्याचा निधी लाडक्या बहिणींचे हप्ते देण्याकरता वळवलाय, तो निधी कायद्यानं कपात करता येत नाही किंवा वळवता सुद्धा येत नाही. पण ह्या अर्थ खात्यामध्ये काही महाभाग शकुनी असे बसलेत की ते स्वतःला शहाणे समजतात आणि त्यांचे हे कटकारस्थानं, त्यांचे हे उद्योग आहेत असा संताप व्यक्त केला. आणि ते प्रसारमाध्यमांनाही म्हणाले की हे मला तुमच्याकडनं कळतंय, म्हणजे खात्याचा प्रमुख असताना सुद्धा मला याची कल्पना नाही आहे. म्हणजे खरोखर म्हणजे एक या अजित पवारांच्या अर्थ खात्यानं त्या संजय शिरसाटांच्या जे खाते प्रमुख आहेत संजय शिरसाट, त्यांना माहिती, त्यांच्या माहितीशिवाय अपरोक्ष त्यांनी हा निधी वळवला आहे का? परंतु हा निधी त्यांच्या खात्याचा वळवला जर असेल आणि त्यांना कल्पना नसेल तर त्यांना एक तर अर्थसंकल्प त्यांनी बघितला नाही की त्यांना खरोखर त्यांना तशी कल्पना देण्यात आली नाही. अजित पवार म्हणतायत की तो अर्थसंकल्पामध्येच आहे. मग एक तर या संजय शिरसाट यांनी अर्थसंकल्पामध्ये ती तरतूद ती बघितलेली नसावी, कारण त्या तरतुदीमध्ये अजित पवार यांनी सांगितलंय की आदिवासी विकास खात्याअंतर्गत आदिवासी ज्या महिला येतात त्यांना जो ज्या लाडक्या बहिणीचे हप्ते त्यातून जात आहेत आणि सामाजिक न्याय विभागाअंतर्गत ज्या लाडक्या बहिणी येतात त्यांचे हप्ते त्यातनं जात आहेत. म्हणजे तो निधी लाडक्या बहिणीचे हप्ते देण्याकरता वळवण्याची तरतूद करून अगोदरच करून ठेवलेली होती, सांगितलेलं होतं ते अर्थसंकल्पामध्ये. मग हा त्रागा विनाकारण आहे का केवळ अजितदादांना शकुनी म्हणायचा हा प्रकार होता? प्रतापराव सरनाईक यांनी सुद्धा मागच्याच महिन्यामध्ये की आता ते म्हणाले की या अर्थ खात्यामध्ये असे काही लोक बसलेत की ते आमच्या फाईल परत पाठवतात तिथे बसलेले अधिकारी. म्हणजे या ST कर्मचाऱ्याचं वेतन सुद्धा 2 वेळा द्यावं लागलं. म्हणजे जेवढा आम्ही निधी मागतो तेवढा निधी आम्हाला मिळत नाही, हे प्रतापराव सरनाईक सुद्धा म्हणाले होते. म्हणजे एकंदरीतरित्या की हे अर्थ खातं जाणीवपूर्वक एकनाथ शिंदेच्या सेनेची कुचंबना करताय का, त्यांना वारंवार डिवचण्याचा प्रयत्न करताय का? आणि हे करत असताना देवेंद्र फडणवीस मूकपणे मूक संमती अजित पवारांना देत आहेत का? अजित पवारांच्या पाठीमागे जर देवेंद्र फडणवीस नसतील तर हे अजित पवार एकनाथ शिंदेंना च्या सेनेला डिवचण्याचं धाडस करू शकतील काय? आणि जर आता हे एकनाथ शिंदे गृहमंत्री असलेल्या अमित शहा यांच्याकडे वारंवार तक्रार करतायत आणि तक्रार करूनही जर हे निवारण होत नसेल तक्रारीचं, तर एकनाथ शिंदेचं नाराजी नाट्याचे नवे अंक आणखी किती येणार? परत त्यांना पर्याय तरी काय आहे आता? म्हणजे एकनाथ शिंदेसमोर पर्याय काय आहे की 5 वर्षे ही घुसमट, ही चाललेली फरफट अशीच सहन करणे म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावाच लागणार आहे. कारण आता धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. आता मात्र एकनाथ शिंदेची ही घुसमट, 5 वर्षे ही चाललेली फरफट थांबेल का? आपलं याविषयी काय मत आहे? यामागे देवेंद्र फडणवीस आहेत का? आणि अमित शहा एकनाथ शिंदेच्या तक्रारीची दखल घेत नाहीत का? म्हणजे या सरकारमध्ये एकनाथ शिंदेंना जाणीवपूर्वक डावललं जातंय का? याविषयी आपलं काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.